4 वर्ष जवळपास प्रशासक होतं, त्यावेळी चुकीची कामं झाली, मात्र जी कामं व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, प्रलंबित राहिलेली आहेत. मात्र 2017 ते 22 हा कार्यकाळ होता ज्यावेळेस नगरसेवक या ठिकाणी निवडून आले होते. चारचा पॅनल या ठिकाणी चार नगरसेवक निवडून आले होते या भागातून. काय एकंदरीत त्यांनी कामं केलेली आहेत, तुमच्या नगरसेवकांनी कशा पद्धतीने कामं केली आहेत किंवा अशी कोणती कामं आहेत जी त्यांच्याकडनं राहिलेली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर पाणी पुरवठ्यामध्ये सुधारणा आहे. MECबीचा जो काय आता सध्या प्रॉब्लेम चालू झाला आहे गेली 6 महिने, तो खरं तर ह्या नगरसेवकांच्या अखत्यारीत येत नाहीये, तो वेगळा इश्यू आहे. परंतु ही जी 4 नगरसेवक ज्यावेळेला प्रभागामध्ये कार्यरत होते त्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, मग कुठलाही कार्यक्रम असू देत, कुठलाही अडचण असू देत, आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, साधारण 90-95% वेळेला ह्या नगरसेवकांनी ह्या कामाला प्राधान्य दिलेलं आहे. नागरिकांच्या समस्या सोडण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. आता आम्ही या भागामध्ये जे राहतो तिथे अमित गावडे नावाचे नगरसेवक निवडून आले होते पहिल्यांदाच, आणि आता परत ह्या खेपेला सुद्धा ते उभे राहिलेले असं आमच्या कानावरती आलेलं आहे. अत्यंत कार्यक्षम मनुष्य आहे. आणि एक सुचवावं असं वाटतं, सगळे गोष्टी असून सुद्धा ह्या नगरसेवकाचे पाय जमिनीवरतीच आहेत आणि ते जमिनीवरतीच राहतील असे एक सामान्य नागरिक किंवा ज्येष्ठ नागरिक म्हणून मला खात्री वाटते आहे.
आता नुकतंच ते असतील राजू मिसाळ त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. आधी भाजपच्या शैलजा मोरे हे त्या ठिकाणी निवडून आले होते, त्याच्यानंतर शर्मिला बाबर हे देखील निवडून आले होते. आता जवळपास निश्चित मानलं जाते चौघांना उमेदवारी मिळेल. मात्र स्थानिक या ठिकाणचे भाजपचे जे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून पक्षात आहे त्यांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. एकंदरीत ह्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
शेवटी कसं आहे, आज आपल्याला जर का काही विकास करायचा असेल तर प्रांताकडनं आणि केंद्राकडनं ज्या काही सूचना येतात त्या सूचनेचं पालन या स्थानिक इच्छुकांना करावं लागणार आहे. त्यांची नाराजी मोठी आहे ह्याची पण आम्हाला कल्पना आहे, कारण त्यांनी त्या पद्धतीनं प्रभाग बांधण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले होते हे आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेलं आहे. परंतु शेवटी कसं असतं, आपल्याला जर काय एक विकास करायचा असेल आणि आपल्याला जर का बहुमताने जर का सत्ता राबवायची असेल तर अशा ठिकाणी थोडंसं नाराजी असणार स्वाभाविक आहे. परंतु निवडून आलेल्या, निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे, उमेदवारांच्या पाठीमागे हे नाराजींची फौज सगळी त्यांची नाराजी विसरून उभी राहील ह्याची मला खात्री याच्यासाठी आहे, कारण भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे म्हणून गणला जातो.
आता राजू मिसाळ असतील, अमित गावडे असतील, यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याच्यामुळे पक्षाची ताकद निश्चित वाढणार आहे. मात्र जर हे जे पदाधिकारी आहेत भाजपचे जे अनेक वर्षांपासून काम करतात, मग मध्येच त्यांनी भक्तशक्ती येथे शक्ती प्रदर्शन केलं, नाराजी व्यक्त केली, तर काय वाटतं ते सोबत राहतील का बंड करतील आणि याचा फटका या दोघांना बसेल का?
मला नाही वाटत बंड करतील, कारण ज्या पद्धतीने हे शिस्तीनं काम करत आहेत कदाचित त्यांना पुढं कशामागे सामावून घेतलंही जाईल.
पण हे लोक बंड करणार नाहीत, कारण हा पक्षाचा पिंड नाही आहे. जर काही हे खरोखरीच भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते असतील, येस, मान्य आहे त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, परंतु ते कुठल्याही प्रकारची बगावत जे म्हणतात किंवा बंड जे म्हणतात ते करणार नाहीत, ह्याची मला थोडीशी खात्री वाटते आहे. आणि ह्या लोकांचे स्वभाव मी अनेक वर्ष ओळखतो आहे.